नमस्कार मित्रांनो, तुमच्या आयुष्यात पैसा हे फक्त कमवण्याचं साधन आहे की एक महत्त्वाचं कौशल्य? मॉर्गन हाउझेल यांच्या Psychology of Money या पुस्तकामध्ये पैसा कमवण्याच्या मानसिकतेचा आणि वर्तनाचा सखोल अभ्यास केला आहे. आज आपण या पुस्तकातील महत्त्वाचे धडे उलगडून पाहू. चला तर सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आर्थिक यशस्वीतेच्या सूत्रांबद्दल. पैसा म्हणजे फक्त गणित नाही, तर मानसिकता आहे. पैसा फक्त कमवण्याबद्दल किंवा गुंतवणुकीबद्दल नाही. मॉर्गन हाउझेल सांगतात की पैसा कसा हाताळावा हे मुळात मानसिकतेवर आणि वर्तनावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ, लॉटरी जिंकणाऱ्या अनेक लोकांकडे अचानक पैसा येतो, पण त्यांची योग्य आर्थिक मानसिकता नसल्यामुळे काही वर्षातच तो पैसा संपतो. तुमचं आर्थिक यश फक्त कमाईवर अवलंबून नसून तुमच्या पैशाला कसा उपयोग करता यावर ठरतो. संयम आणि दीर्घकालीन विचार महत्त्वाचे आहेत. संयम हे गुंतवणुकीचं खरं गुपित आहे. कमी वेळात जास्त फायदा मिळवण्याचा प्रयत्न न करता संयमाने आणि वेळ देऊनच मोठं यश मिळतं. उदाहरण म्हणजे वॉरन बफे. त्यांनी लहान वयात गुंतवणूक सुरू केली, पण त्यांच्या संपत्तीचा मोठा हिस्सा त्यांच्या दीर्घकालीन संयमाने वाढला आहे. तुमचं ध्येय मोठं ठेवा आणि संयम ठेवून गुंतवणूक करा. जोखीम समजून घेणं आणि निर्णय घेणं. जोखीम हा प्रत्येक आर्थिक निर्णयाचा अविभाज्य भाग आहे. पण मॉर्गन हाउझेल सांगतात की जोखीम समजून घेऊन त्यानुसार निर्णय घेतल्यास तोट्याची शक्यता कमी होते. उदाहरणार्थ, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करताना सगळा पैसा एका कंपनीत न ठेवता विविध कंपन्यांमध्ये वाटून टाकल्यास जोखीम कमी होते. जोखीम कळाल्यास आर्थिक निर्णय अधिक चांगल्या प्रकारे घेतले जाऊ शकतात. समाधान आणि साधेपणा स्वीकारा. पैसा जास्त कमावणं हा यशाचा अंतिम हेतू नाही. समाधान हे महत्त्वाचं आहे. काही लोक पैशासाठी जीवतोड मेहनत करतात, पण समाधान न मिळाल्यास त्याचा उपयोग काय? म्हणूनच आपल्या गरजा ओळखा आणि साधं पण समाधानी जीवन जगण्याचा प्रयत्न करा. तुमच्या गरजा कमी ठेवा आणि मानसिक शांती मिळवा. पैसा टिकवणं हे कौशल्य आहे. पैसा कमवणं ही एक कला असली तरी पैसा टिकवणं हे खऱ्या अर्थाने एक कौशल्य आहे. काही लोक मोठ्या प्रमाणावर पैसा कमवतात, पण त्यांचं आर्थिक नियोजन चुकल्यामुळे सगळा पैसा संपतो. योग्य गुंतवणूक आणि खर्चाचे नियोजन केल्यास पैसा वाढतो.
कमाईपेक्षा बचतीवर आणि सुरक्षिततेवर लक्ष द्या. मित्रांनो, Psychology of Money या पुस्तकामध्ये आपल्याला शिकायला मिळतं की पैसा ही फक्त एक गोष्ट नसून आपलं वर्तन, आपलं आपला निर्णय यावर आधारित एक प्रवास आहे. संयम, योग्य आर्थिक नियोजन, जोखीम समजून घेणं आणि समाधान या गोष्टी आर्थिक यश मिळवण्याच्या मार्गदर्शक आहेत. तुम्ही तुमचा आर्थिक प्रवास नियोजन कसं करता? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच रोचक आणि प्रेरणादायी विषयांसाठी आमच्यासोबत राहा. पुन्हा भेटूया एका नवीन पुस्तकाच्या प्रेरणा प्रेरणादायी गोष्टीसह. तोपर्यंत आर्थिकदृष्ट्या शहाणं राहा आणि समाधानाने जगा. धन्यवाद.